वाडा भिवंडी महामार्गावर वाड्याच्या दिशेने जाणारी पंढरपूर वाडा बस आणि त्या बसमधील चालक हा मद्यधुंद अवस्थेत.
कंप्लेंट करणार आहे,
ही संपूर्ण घटना रविवार दिनांक नऊ मार्च रोजी रात्रीच्या दरम्यानची आहे.
कंप्लेंट करणार आहे.
चालकाने मद्यप्राशन केल्याने प्रवाशांचे लक्षात आले असता काही प्रवाशांनी त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरच व्हायरल केला. या दरम्यान चालक बस चालवण्याकरिता सुस्थितीत नसल्याने ही बस चक्क वाहकाने ताब्यात घेऊन स्टेअरिंगवर बसला आणि ती चालवत भिवंडी ते वाडा असा प्रवास केला आणि याबाबत वाडा आगाराच्या डेपो मॅनेजरला प्रवाशांनी तक्रार देखील केली. तसेच बसमध्ये प्रवाशांची मद्यधुंद अवस्थेत असलेल्या चालकाने गैरवर्तन केल्याचेही प्रवाशांकडून सांगण्यात आले. याबाबत वाडा आगाराच्या डेपो मॅनेजरने संबंधित मद्यप्राशन केलेल्या चालकाला वाडा पोलीस ठाण्यात नेऊन तक्रार दाखल केली, तर त्याचे वैद्यकीय अहवाल तयार करण्यासाठी वाडा ग्रामीण रुग्णालयात देखील नेण्यात आले. आधीच वाडा भिवंडी महामार्ग हा वाहतुकीसाठी ठिकठिकाणी धोकादायक बनला आहे. त्यात महाराष्ट्रातील सर्वात मोठे तीर्थक्षेत्र असलेल्या पंढरपूरहून आलेल्या पंढरपूर वाडा या एस टी महामंडळाच्या चालकाने मद्यप्राशन केल्याने प्रवाशांचा जीव मात्र टांगणीला होता.
कंप्लेंट करणार आहे, हा, मी कंप्लेंट करणार आहे.
सध्या या चालकाला निलंबित केल्याचे एस टी महामंडळाचे वाडा आगाराचे डेपो मॅनेजर यांनी माहिती दिली. तसेच ही बस वाहकाने चालवत आणल्यानंतर त्याने काय माहिती दिली जाणून घेऊया.
तुम्ही फक्त बोला कमी बोला ना.
मी कंडक्टर बोलतो.
हां
चालक कमवा ड्रायव्हर नाही का मागं झोपलेला आहे.
हां आणि काय केले ते ते सांगा.
तो दारू पिऊन आलेला आहे. आता ते दारू कधी पिली ते मला पण माहीत नाही, कारण तो भिवंडीत बोलला की मी डबा आणतो आणि भिवंडीवरनं, आणि तो बोलला किंवा हातपाय दुखून राहिले, मी गोळ्या औषध घेतो आणि डबा आणतो.
हां हां तुम्ही कुठनं गाडी आणली चालवत ते सांगा. भिवंडीवरनं तुम्ही गाडी हां हां
आता मला काय माहीत तिकडं त्यांनी दारू पिऊन आलं काय ते काय आलं.
भिवंडीवरनं तुम्ही गाडी चालवत आणली ना?
हो.
हां, बरं, ठीक आहे.